नमस्कार. तर तुम्हाला माहिती आहे pitru paksha सुरू झालेला आहे. तर आज आहे अष्टमी, अष्टमीचे पित्र. तर आमच्या मामांचे म्हणजे माझ्या सासऱ्यांचे आज पित्र असतात अष्टमीचे. तर सकाळपासून त्यांचीच तयारी चालू आहे. तर इथं मी थापी वडी बनवून घेतली. मिक्स भाजी असते, भेंडी, गवारीची शेंग आणि कारलं ते बनवलं आहे. कढी होती आपली, इकडं वरण भात लावलं आहे. अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. तर हळूहळू आपण आता सर्व स्वयंपाक करून घेऊ. तर या ठिकाणी उडदाची डाळ देखील भिजू घातलेली आहे. तर याचे आपल्याला उडीद वडे बनवायचे आहे. pitru pakshaमध्ये उडीद वड्याला फार महत्त्व असतं असं सांगितलं जातं. गरुड पुराणामध्ये देखील या गोष्टी खूप स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. तर आता उडीद वडे देखील आपल्याला करायचे, त्याबरोबर आपल्याला भजी, खीर, कढी ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात. तर आपण एक एक आता सर्व पदार्थ बनवून घेऊ. डांगराची भाजी देखील आपल्याला बनवायची आहे. डांगराच्या भाजीला पण खूप महत्त्व असतं. तर चला आपण आता सर्व पदार्थ बनवून घेऊ. तर हे आहे डांगर म्हणजेच काशीफळ, काही ठिकाणी भोपळा देखील म्हणतात, लाल भोपळा. तर याची देखील आपल्याला एकदम साध्या पद्धतीने भाजी बनवून घ्यायची. आता आळूच्या वड्या मी बनवून घेते. आळूच्या वड्या देखील आपल्याला बनवायच्या असतात. तर इथे मी पीठ कालवून घेतलेलं आहे, बेसन पीठ. त्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून टाकलाय. तर हे आळूचे पानं, यावर असं हे पीठ आपल्याला थोडं थोडं लावायचं आणि या वड्या तळून घ्यायच्या.
तर मैत्रिणींनो, आज सकाळपासूनच आता ज्योतीची तयारी सुरू आहे. तर आम्ही दरवर्षी ना पुरणपोळ्याचा स्वयंपाक करत असतो, पण यावर्षी आम्ही आता करणार आहोत खीर आणि वडी रशी. तर छान असा स्वयंपाक असतो वडी रशीचा. पण काही काही भागात पूर्ण अशी वडी रशीचा स्वयंपाक करत असतात आणि भरपूर असे माणसं जीव घालत असतात.
तर आम्ही ना आता दरवर्षी घालायचो जीव, पण आता यंदाच्या वर्षी आम्ही जरा फक्त पितृ जेव घालणार आहोत. आणि पाऊस पण सुरू आहे आमच्या इकडं खूप भयंकर असं. रात्री एक आवाज झालाय, कशाचा आवाज झाला ते पण कळालं नाही. तर 2:30 वाजता तो आवाज झालाय, खूप मोठा आवाज झाला. तर सगळे घाबरलेले आहेत. पण आता हे पित्र जीव घालायचे, तर 10-11 वाजेपर्यंत आपल्याला पितृपक्षात नैवेद्य दाखवावा लागतो. त्यामुळं आता भरभरी स्वयंपाक करून घेऊ आणि मग बोलूया काय चाललंय ते. मस्त असे उडीद वडे करून घेतले नैवेद्यासाठी. आणि पित्राला पण जे पितृ जेवत असतं ना आपल्या इथं, तर त्याला पण हे वडे वाढायचे, उडीद डाळीचे वडे. तर हे खूप महत्त्वाचे असतात पितृपक्षात. 12 वाजेपर्यंत पित्र आपल्या घरी जेवणासाठी येत असतात, तोपर्यंत आपल्याला सगळा स्वयंपाक तयार करायचा आहे. तर इथं आता रस्सा करून घेतलेला आहे वड्या रशीसाठी आणि इथं डाळ भात पण करून ठेवला आहे. तर आता जवळजवळ सर्व स्वयंपाक आमचा उरकलेला आहे आणि पुऱ्या आणि पोळ्या करायच्या आहेत. तर खीरपुरीसाठी पुरी बनवायची आहे. तर इथं खीर पण बनवलेली आहे छान अशी बासुंदीसारखी आणि आपल्याला आता बनवायच्या आहेत पुऱ्या. तर आता ह्या अळूवडी होती, तर या वड्या पण मी तळून घेतल्यात. तर आता ज्योती सर्व स्वच्छ करत आहे. तर आपल्या घरी पित्र यायचे, त्यामुळं आपल्याला सर्व अंगण किंवा आपलं घर हे पुन्हा एकदा स्वच्छ करायचं आहे आणि मग नंतर पित्रांसाठी आपल्याला नैवेद्य भरायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे पितृपक्षात आपल्याला पूजा करायची आहे. तर हे सर्व मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सविस्तर असं. तर इथं ऋग्वेद ऋषांचाही चालला होता धिंगाणा, कारण आज रविवार आहे. तर आणि मुलांनाही हे सर्व माहिती होतं. आपण सविस्तर सर्व पूजा केली ना तर मुलंही हे पाहतात आणि मग नंतर मुलंही असं सविस्तरपणे पूजा विधी करत असतात. तर इथं थोडंसं शेणाने सारवलं आहे आणि मग नंतर पिंड मांडलेला आहे आणि विस्तवावर थोडंसं तूप भात टाकून आणि इथं पिंडदान केलेलं आहे. तर अशा पद्धतीने डांगराच्या पानावर नैवेद्य ठेवून आणि असं पाणी फिरवून आपल्याला पितरांना आवाहन करायचं आहे.
तर आज सकाळी सकाळीच कावळा खूप असा ओरडत होता. तर अशा पद्धतीने आपल्याला पितृपक्षात पितृ जेवू घालायचे आहेत. तर श्यामच्या वडिलांचे पित्र हे अष्टमी तिथीला असतात आणि मी पहिल्यापासूनच श्याम लहान होता तेव्हापासून त्यांचे पित्र घालत आलेले आहे. तर त्यामुळं पितृदोष वगैरे असं काहीही लागत नाही. आपल्या घरात पूर्ण संसाराला त्यांचा आशीर्वाद असतो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही पितृपक्षात आपल्याला सर्व विधी पूर्ण असे करायचे आहेत. तर आता आपण फोटोही ठेवलेला आहे पाटावर आणि फोटोला गंध लावून त्याला तुळशीचं पान लावून आणि मग आपण नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर त्यांच्या नावाने एक पितृ आपण जेवू घालायचा आहे. तर आता आपण ताट करत आहोत, तर सर्व ताटामध्ये व्यवस्थित असं मांडायचं आहे आणि आपल्याला पितृ जेवू घालायचा आहे. तर आता गणेश आहे जेवायला, तर माझा भाऊच आहे, तर तो जेवलेला आहे पित्र. तर अशा पद्धतीने आपण पितरांचा सर्व विधी केल्यानंतर आता आपण वळूया आध्यात्मिक बाबीकडे. तर आपल्याला भगवद्गीतेचा किंवा ज्ञानेश्वरीचा 8वा अध्याय वाचून, काही ओव्या वाचून आणि मग आपल्याला हे पितृपक्षातलं सर्व तर्पण पूर्ण करायचं आहे. तर इथं आईने आणलेला आहे छोटासा बालगोपाल. तर तिने मला त्या दिवशी दाखवला होता, तर तुम्हाला मी दाखवायचं विसरून गेले. तर आज अष्टमीच्या दिवशी आपले अष्टमीचे पित्र आहेत, तर या दिवशी मी तुम्हाला बालगोपाळाचं दर्शन घडवते. तर आईने अशा पद्धतीने हा बालगोपाल आणलाय आणि त्याला आंघोळ घालून आणि कपडे घालून तिनं छान असं सजवलेलं आहे. तर माझ्याकडं हा व्हिडिओ पेंडिंगला होता, तर म्हटलं चला तुम्हाला पण आता दाखवावा. तर छान असा बालगोपाल तिने नटवलेला आहे आणि अशा पद्धतीने ही आपल्याला करायची आहे भगवान श्रीकृष्णाची सेवा. तर पितृपक्षामध्ये कोणताही ग्रंथ वाचू शकतो आपण. गरुड पुराणाचंही भरपूर असं महत्त्व आहे, भगवद्गीतेचं, ज्ञानेश्वरीचं तर खूप असं महत्त्व आहे. तर श्रीकृष्णांनी गरुडाला गरुड पुराण सांगितलेलं आहे आणि पितृपक्षामध्ये काय काय करावं हे सर्व सांगितलेलं आहे. तर आपल्याला माहिती नसेल तर नक्की या ग्रंथाचं श्रवण किंवा पठण करावं. तर चला तर मंडळी, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.